एक महाराष्ट्रातली वेगळी सांस्कृतिक वैशिष्ट्य आहेत बघा. कोकणातली सांस्कृतिक वैशिष्ट्य वेगळे आहेत, विदर्भातली वेगळे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातली वेगळे आहेत. अ कोळी बांधवांचा नृत्याची पदन्यास एक महाराष्ट्राची वेगळी ओळख आहे. धनगर बांधव सोमवारानं म्हणणार माझा धनगर बांधव दिवसभर मेंढपाळाच्या मागणे फिरतो आणि रात्रीच्या वेळेला श्रम परिहार म्हणून ढोलावरती थाप टाकतो आणि बिरोबाच्या नावानं चांगभलं मांडतो आणि कुठेही लिखित वाङ्मय नसणारं ओवी आपल्या मुखातून गातो. पोतरा दादा ओव्या गाऊ लागला तर महिला भगिनीच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. और नंदी बैलवाला भूतदया बाळगणारा माझा हा लोककलावंत गावागावात जातो, बैलाबरोबर स्वतःचं पोट भरतो आणि लोकांचं रंजन करतो, करमणूक करतो. आणि सत्य शेवटी महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीच्या दर्शनाला जातात आणि पुन्हा नव्या दमामध्ये त्यांचा हा दिनक्रम वर्षभर चालू असतो, चालू असायचा पूर्वीच्या काळामध्ये बरं का. तर तर मंडळी, आपल्याला कमी वेळेमध्ये ह्या सगळ्या लोककला आपल्यापुढे सादर करायच्या आहेत. तर ह्या सगळ्या लोकगीतांचा, लोकसंगीताचा एक नॉन स्टॉप नृत्यमय धमाका अनुभवूया. लोकगीत लोकसंगीताचा नॉन स्टॉप धमाका.
आली लग्नघटी समीपन्नवरा घेऊन यावा घरा.
गृहोक्ते मधुपर्क पूजन करा. अंतर्पटा ते धरा दृष्टा वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगल्बलान करणे भूयात् सदा मंगलम शुभलग्न.
असं नव्हतं पहिलं, असं नव्हतं पहिलं, आन मग आता असं का घडतया, आन मग आता असं का घडतया, अन पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया. अहो बदलला जमाना वळकना त्या पोरका पुरी, अहो बदलला जमाना वळकना त्या पोरका पुरी, आणि टीव्ही बघून नाचू लागली ती तरणी म्हातारी. अव नाही राहिली माया बिघडली बघा सारी, अव नाही राहिली माया बिघडली बघा सारी, आणि आई बापाची करतात आश्रमात तयारी. अहो बदलू नका नीती, ओ पाहुण बदलू नका नीती, जरा मग वळून पाहूया, आणि पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात ऊन पडतया. अहो पोतराज दादा सांगतो तुम्हाला गेली साधी कौलारू घर. अहो पोतराज दादा सांगतो तुम्हाला गेली साधी कौलारू घर. आणि प्रत्येकाची राणी माडी उंच बंगल्यावर. अहो बंधू उघड्या डोळ्यानं बघून घ्यावा हा सारा प्रकार. आणि मनकाटा जीव नाही तर बुलेट चालू द्या ती बारकी पोर. अहो कुठं गेली बैल, अहो कुठं गेली बैल, नातू बुलेट मागतो या. आणि पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात कडाक्यात ऊन पडतया, पावसाळ्यात कडाक्यात.
आला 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 नंदी आला, आपल्या बेल्हे गावात आला रे. हो नंदी हो, गडबड करू नको महाराज. ये ये ये, माणसं पळून जात नाही, सगळी आहेत बसलेली. ये बाबा ये. आला नंदी आला, आपल्या बेल्हे गावात आला, या महोत्सवात आला. हो नंदी आला. नंदीला पूजा या गो या बायानो या. नंदीची पूजा करा, नंदीच्या पायावर पाणी घाला, नंदीचे दोन शब्द ऐका. या साकळाई माकडाई आल्या, या नंदीची पूजा करा, आशीर्वाद लाभल तुम्हाला. पूजा करा नंदीची. चांगलं दिसताय, दावा दावा दिसताय दोघी. खरं का खोटं? घरामध्ये भांडत जाऊ नका दोघी. खरं का खोटं? भांडताय का नाही? भांड्याला भांड लागलं की घरात भांडण वाढतंय. आणि सारखं माहेरला पळू नका, अर्ध तिकीट आहे म्हणून. परवा बघितलं माहेरला गेलता, आजच दिसताय सा. दोन वेळा मला दिसला नाही सा दोघी बी. सासू सासऱ्याची सेवा करा. घरातलं देवती सासू सासरा आहे. आणि जुनी गाय आहे, म्हातारी गाय, तिला ऐकू नका म्हणावं सासूला सांग. त्या म्हातारी गायला वैरण टाका, विसरू नका, आशीर्वाद घ्या त्याला प्राणी मात्राचा. समजलं? या आशीर्वाद आहे तुम्हाला. अरे हो नंदी हो, अरे बोल बेल्ले वस्तू हा वेल्लेचा जो महोत्सव वर्षानुवर्ष चालेल का रे हो? चालेल चालेल म्हणतो नंदी महाराज, चालेल चालेल म्हणतो. अरे नंदी हो, पहिली ते आठवी पोरं नापास होतील का रे नंदी? नंदी नाही नाही म्हणतो, माझा नंदी नाही नाही म्हणतो. पुढच्या वर्षी बक्कळ पाऊस पडेल का रे नंदी? नंदी होय होय म्हणतो, माझा नंदी होय होय म्हणतो. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. माझा कवळ्या बैल आला, माझा कवळ्या बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी.
सुंबरान मांडल गा सुंबरान मांडल, सुंबरान हे कुणाचं माझ्या काशीलिंग या देवाचं, आरवाडीच्या धन्याचं बिरोबा या देवाचं, आदमापूरच्या गादीचं बाळू माझ्या मामाचं, नमन हमी केलं या ओ नमन हमी केलं या. अहो श्रावण महिन्यात, अहो श्रावण महिन्यात पाऊस रिमझिम पडतोया, श्रावण महिन्यात पाऊस रिमझिम पडतोया, पाऊस रिमझिम पडतोया, गाण धनगण गातोया, पाऊस रिमझिम पडतोया. अहो सांगली हा सांगली हा सांगली या जिल्ह्याला तुंग माझ्या गावाला, अहो मारुतीच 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 मंदिर, मंदिर सुंदर. अहो नवसाला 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 पावतो आणि मारुती हा नवसाला पावतो. एवढं बाबा बोलू नका, एवढं बाबा सांगू नका. आणि जातो माझ्या मार्गाला गा राम राम सर्वाला. आणि जातो माझ्या मार्गाला गा राम राम सर्वाला.